पाहायची आहे आजची बातमी आज, तर पाहत रहा नागराज.
लातूर उदगीर महामार्गावरच्या घरणी नदीवरील नळेगाव, तालुका चाकूर येथील बांधकाम सुरू असलेल्या नवीन पुलाशेजारील पर्यायी पुलावरून बुधवारी रात्रीपासून झालेल्या पावसात गुरुवारी सकाळी साडेआठच्या दरम्यान पाणी आल्याने पूल वाहून गेला आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. लातूरहून उदगीर जाणाऱ्या घरणी नदीवरील नळेगाव येथील पर्यायी पूल बुधवारी रात्री झालेल्या पावसामुळे पुलावरून पाणी जात असल्याने वाहतूक बंद झाली. रात्रभर पावसाच्या सरी बरसत राहिल्या. पूर्णांक चौतीस शतांश मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे उदगीरहून लातूरकडे जाणारा राजमार्ग बंद झाला आहे. आष्टामोड ते उदगीर या राजमार्गाचे काम गेल्या तीन वर्षापासून सुरू आहे. ज्या ठिकाणी ओढे आहेत त्या ठिकाणी जुने पूल पाडून नव्या पुलाचे काम सुरू आहे. हे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. पर्यायी व्यवस्था म्हणून सिमेंटचे पाईप टाकून पर्यायी पूल तयार करण्यात आले होते. भर पावसाळ्यात पुलाचे काम सुरू आहे. हे पर्यायी पूल धोकादायक असून यावरून पाणी वाहत असल्याने व कालांतराने हा पूल वाहून गेल्यामुळे हा रस्ता बंद असून या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. त्यामुळे उदगीरसह चामरगा, बावलगाव, येरोळसह अनेक गावाचा संपर्क तुटला आहे. तर वाहनांची विविध पर्यायी मार्गाने वाहतूक केली जात आहे.